नमस्कार, तर कसं आहे सगळे? तर मस्त मजेत असाल. तर आजच्या ह्या नवीन विलागमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. अनया, तर अनयाच्या स्कूलमध्ये कॉम्पिटिशन ठेवलं आहे, म्हणजे एक्झिबिशन भरणार आहे. बेस्ट आउट ऑफ वेस्ट काहीतरी प्रोडक्ट, म्हणजे काहीतरी बनवायचं आहे असं प्रोजेक्ट दिला आहे आम्हाला. पॅरेंट्ससाठी आहे ते खास आणि त्याचं एक्झिबिशन पण भरणार आहे. हे अनयाची ड्रॉइंग. तर त्यानिमित्तच आम्ही प्रत्येक पॅरेंट्सना त्यांनी काहीतरी सब्जेक्ट दिला आहेत, म्हणजे कोणाला plastic paper, plastic plate, spoon, glass, plastic, म्हणजे best out of waste असं बनवायचं आहे. तर मला प्लास्टिक स्पून आला आहे, तर त्यासाठी आम्ही दाखवतो कंडिशन त्याची. बरोबर आहे. तर आम्ही अशी ही सायकल बनवली. हे प्लॅस्टिकचं आहे आणि हे पुठ्ठा वगैरे वापरून थोडंफार केले. आणि हे चमचेचं आहे, प्लॅस्टिकचं चमच्याचं जे शेवटचं जे धरायचं असतं त्याचं हे केलं आहे. तर आता आणि ह्यामध्ये प्लॅस्टिकचे बॉटल वगैरे असतात ते कट करून हे गोल बनवलं आहे. आता काय करायचं आहे, बस यामध्ये आम्ही काय करणार आहे, फुलं वगैरे घालायचे म्हणतो आहे, तर फुलं पण मी स्पूनचीच बनवले. आणि आता म्हणजे हे स्कूलपर्यंत नेणं थोडं अवघड आहे, म्हणून त्याला थोडासा बेस बनवला आहे. मग असं करायचं मी ठरवलं आहे, म्हणजे उठून पण दिसेल आणि कॅरी करायला पण सोपं जाईल. तर अशा पद्धतीने हे आम्ही नेणार आहे. आणि साईडनं अजून थोडंफार करायचं आहे मला कंपाऊंड टाईप. हे स्पून आहे, तर ह्याचं यूज करून थोडं मी आणि ह्याला डेकोरेट करणार आहे, म्हणजे जास्त प्लास्टिक स्पूनचा यूज होईल. तर त्याचं एक्झिबिशन पण भरणार आहे मी, त्याचाही व्लॉग नक्की बनवणार आहे. तर चला मग आम्ही हे थोडं बनवलं आहे आणि असं नको करू, तर हे थोडं बनवलं आहे आम्ही. आणि हा बनवताना व्हिडिओ नाही केला, कारण इतकं म्हणजे हे एकतर बसतच नव्हतं, बॅलन्सच होत नव्हता ह्याचा.
माझ्या पेंजर बघा.
<laughs> तर आता हे असं थोडंफार म्हणलं दिसायला पण छान दिसत आहे आणि फुलं वगैरे ठेवलं आता आणि छान वाटेल. आणि दोन प्रोजेक्ट बनवायचे आहेत आता. हा जस्ट आहे वन, तो पण कंप्लीट नाही, अर्धा झाला आहे. तर आता ह्याला कंप्लीट करून मग दुसरा हिचा पप्पा बनवत आहे, तर तो पण हा पण त्यानेच बनवला. तर चला मग बनवूया आपण. तो थोडा प्रोजेक्ट आमच्या इकडं पण चालला आहे दुसरावाला, आणि हा इकडं आहे. भैया असं चमचा लावू काय का असं आतल्या बाजूला लावू?
मला पाणी प्यायला.
आतल्या बाजूला.
बाहेर नाही म्हणून ते असं चांगलं वाटेल का बाहेर टोचा पाहिजे.
लाव.
तर हा आमचा फर्स्ट प्रोजेक्ट आहे, हा आमचा सेकंड प्रोजेक्ट आहे. अजून खूप सारं लेआउट राहिलं आहे. आणि ही जी बिनकामी. तर ही छान अशी फुलं आमच्या नवरोबानं बनवली. छान छान फुले. हा खूप सारा असा हा पसारा. आता आम्ही जेवण करणार आहे. तर आज मी शिवजयंतीनिमित्त पुरणपोळ्या केलेल्या, थोड्या करपल्या आहेत, समजून घ्या. आता आम्ही जेवण दाखवू की प्रोजेक्ट. तर हे असं आमच्या नवरोबाने बनवलं, छान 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 वाटलं. आर्ट आर्टिस्ट आर्टिस्ट आहे बघा. <laughs> लाजतो कसा.
ती हे लावायचं त्याच्यामुळे.
हां.
इकडे एक आणि इकडे एक सोडायचं.
हां, दोन तीन सोड्या पाहिजेत रे.
इथे एक, इकडे आणि एक नाही सोडा.
हां, आणि केला हो मग है ना टी अनया. रात्रीचे 10:30 वाजले आणि आमचा हा पसारा. तर मी ही अशी स्पूनचीच ही फुलं पण बनवून घेतल्यात. आता मी हे अशी मागे लावणार. हे असं काहीसा आमचा हा प्रोजेक्ट आहे. दिसायला तर छान वाटत आहे. अजून थोड्याला ब्लॅक कलर द्यायचा आहे, म्हणजे झालं मग. हे आमच्या टाकलेला नवरा, ती आमची कारभारी. काय त्या अनया?
जेवण.
कुणासाठी?
पप्पासाठी, मम्मीसाठी, पप्पासाठी, मम्मीसाठी.
हां.
हा.
Thank you. जेवायला या म्हणा सगळे.
जेवायला या सगळ्या.
थांब. तर फायनली आमचा एक प्रोजेक्ट कंप्लीट झालेला आहे. मिस अनया जमिलकर, नर्सरी क्लास हा प्रोजेक्ट आणि ह्या मॅडम. तर असं कसा बसा तरी आमचा प्रोजेक्ट कंप्लीट झालेला आहे आणि आर्टिस्ट फोटोग्राफी करायला लागलेत. तर 11:45 वाजायले आत्ताशी आमचं बऱ्यापैकी झालं. म्हणजे कंप्लीट झालं पूर्ण. आता एकाचं बस लास्ट राहिलं आहे. टाकलो मी. फायनली झालं, कारण खूप दिवस चाललेला प्रोजेक्ट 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 आता झाला एकदाचा. आता बघूयात कसा होतो, कारण की प्रॉब्लेम काय झालेला, प्लास्टिक स्पून दिला होता आणि या आवाज नको करू.
सांगितलं की जास्त करते. प्लॅस्टिक स्पून होता आम्हाला, त्याला कलरच बसत नव्हता. ॲक्रेलिक कलर आणला पण प्रॉपर कलर बसतच नव्हता. मग डबल पहिला एक कलर दिला, मग दुसरा कलर दिला, असं काय काय करून कसा तरी प्रोजेक्ट केला आम्ही. बघू आता काय होतं. प्रोजेक्ट छान छान, हां छान वाटेल मला वाटतं. आणि दोनमध्ये पाहिजे होत्या, है नाही? आणि दोनमध्ये पाहिजे होत्या.
फोटो काढ, फोटो काढ.
तर हा आमचा सेकंड प्रोजेक्ट आहे.
फोटो काढ.
Finally done with all the stuff. पूर्ण प्रोजेक्ट यांनी केला आहे, यात मी काहीच नाही केलं. बस हे मी हे आण्याचं गळ्यातलं होतं तर ते तुटलं होतं, तर मनी मी ठेवले होते, तर हे त्याचंच बनवलं. हे मनी वगैरे याच्यामध्ये काही लावलं ते हे सगळं त्याचंच बनवलं आहे. तर असं काहीसा आमचा प्रोजेक्ट झालेला आहे. आर्ट ऑफ काय best out of waste. तर फायनली प्रोजेक्ट दोन्ही कंप्लीट झालेत. आता उद्या सबमिट करायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता जस्ट 12ला 5 मिनटं कमी आहेत आणि आत्ताच आमचं आवरलं आहे, पण पसारा तुम्ही बघू शकता. आणि ही पण अजून जागी आहे, तर बघू थोडं आवरलं तर आवरेन, नाहीतर झोपून टाकणार तर उद्याच आवरायचं. तर प्रोजेक्ट कंप्लीट झाला आहे. आता उद्या आहे ते, उद्या नाही आहे, सॅटर्डेला एक्झिबिशन आहे. तर मी त्याचा व्लॉग पण टाकेन, नेमकं काय असं कसं वगैरे पूर्ण, म्हणजे LKG, UKG, nursery, play group सर्व पॅरेंट्सना प्रोजेक्ट होते, प्रत्येकांना वेगवेगळे सब्जेक्ट होते. तर सगळ्यांचे क्रिएटिव्ह माइंड्स तुम्हाला त्या दिवशी मी दाखवेन, किती छान छान सगळ्यांनी केले. आम्ही फक्त ट्राय केला कारण लय बसतच नव्हतं त्याला कलर. आणि स्प्रेची प्राईस विचारले तर ते खूप कॉस्टली जात होतं, त्यामुळे ॲक्रेलिकच कलर यूज केले आम्ही. तर मी तुम्हाला हा फायनल दाखवते. आणि आता आम्ही थोडं आवरून झोपून जाऊ आता. तर असा काहीसा हा प्रोजेक्ट झाला आहे. फुलं पण प्लॅस्टिकच्या स्पूनचे आहेत आणि हे आणि साईडला जे यूज केले ते पण प्लॅस्टिकचे स्पून आहेत. तर असा काहीसा आमचा प्रोजेक्ट आहे. कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या दोन्ही प्रोजेक्ट कसे वाटले नक्की सांगा. आम्ही थोडं ट्राय केला आहे वेगळं काही तर करायचा. हा यूट्यूबला बघूनच केलं आहे, पण त्यात दाखवतात एक आणि होत पण नाही तसं. ट्राय केला आहे तर बघू का. बोल की काय तर बोल की. तर आमचा हा प्रोजेक्ट कसा वाटला नक्की सांगा आणि हा व्लॉग पण कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे. Good night. आणि गुड नाईट बोल.
Night. Good night.
Bye.
Bye.